माझ्या सर्व भगिनींचे मी अस्मिता आपल्या योजना मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. भरपूर बहिणींच्या बँक खात्यामध्ये काल सरकारने 3000 रुपये जमा केले आहेत, तर काही भगिनींना पैसे भेटले नाहीत. तर भगिनींनो, ज्यांचे अर्ज पात्र झाले आहेत त्यांना येत्या 2 दिवसांमध्ये म्हणजे 17 तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. मात्र काही भगिनींना असा मेसेज आलेला आहे की तुमचे अर्ज मंजूर झाले आहे, पण तुमचे खाते बँकेशी आधार लिंक नसल्यामुळे म्हणजेच DBT link नसल्यामुळे तुम्हाला पैसे पाठवता आले नाही. अशा भगिनींनी हा व्हिडिओ आता लक्षपूर्वक ऐकायचा आहे. भगिनींनो, सरकारी माहितीनुसार 27 लाख महिलांचे DBT link नसल्यामुळे बँकला लिंक नाही. तुमचा अर्ज प्राप्त झालेला आहे, परंतु आपले बँक खाते तुमच्या आधाराशी लिंक नाही, म्हणून ते लिंक करून घ्या, आधार DBT करून घ्या. आता भरपूर जण म्हणतील आमचे आधार कार्ड बँकेला लिंक केलेले आहे, पण लक्षात ठेवा, आधार कार्ड हे बँकला लिंक करण्याबरोबरच DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरिंग असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील, नाहीतर पैसे मिळणार नाहीत. त्यासाठी आधार कार्ड बँकेला DBT link आहे का नाही पहा आणि नसेल तर DBT link करून घ्या, तेव्हाच तुम्हाला हा लाभ मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.